26/11च्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जीवाची बाजी लावून कसाबला जिवंत पकडण्यात पोलीस यंत्रणेला यश आलं. या हल्ल्यात हेमंत करकरे यांच्यासह अनेक चांगले अधिकारी शहीद झाले, पण साध्वी प्रज्ञा सिंग यांनी आपल्या शापामुळे करकरे मेले असं वादग्रस्त विधान केलं. त्यांचं वक्तव्य पंतप्रधान मोदी यांनी खोडून काढलं नाही. याचाच अर्थ दररोज शहीदांचं नाव घेणाऱ्या पंतप्रधान मोदी यांनी साध्वी प्रज्ञा सिंग यांना समर्थन दिलं असा होतो. शहीदांचा अपमान करणाऱ्या मोदी यांना पुन्हा पंतप्रधान पदावर बसू द्यायचं आहे का, असा सवाल वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी Kolhapur आतील सभेत उपस्थित केला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी Kolhapur आतील गांधी मैदान इथं जाहीर सभा घेण्यात आली. पक्षाचे प्रवक्ते लक्ष्मण माने यांनी आघाडीच्या कार्याचा आणि उद्दिष्टांविषयी माहिती दिली. तसंच लोकसभा निवडणुकीपुरतं काम न करता पुढं कार्यरत राहण्याचं आवाहन केलं. उमेदवार डॉक्टर अरुणा माळी यांनी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. डॉक्टर प्रकाश आंबेडकर म्हणाले, मुंबईवरील दहशतवादी हल्ला करण्यासाठी कसाब ज्या बोटीतून आला ती बोट 4 दिवस पोरबंदर इथं होती. त्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री असणारे सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संबंधित बोट मालकाला ताब्यात घेतलं का आणि त्याच्याकडे चौकशी केली का, असा सवाल आंबेडकर यांनी केला. या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या हेमंत करकरे यांच्याबद्दल साध्वी प्रज्ञा सिंग यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं असताना पंतप्रधान मोदी यांनी त्याचं खंडन केलं नाही. परदेशात आणि प्रगत राष्ट्रांमध्ये राष्ट्राध्यक्ष निवडताना तो कुटुंब वत्सल आहे का, स्वतःचा नोकर चाकर आणि सहकाऱ्यांशी कसा वागतो याची सखोल चौकशी माहिती घेतली जाते. तो निकष लावायचा झाल्यास जी व्यक्ती स्वतःच्या पत्नीला न्याय देऊ शकत नाही ती व्यक्ती इतरांना काय न्याय देणार, अशी टीका आंबेडकर यांनी मोदी यांचं नाव न घेता केली. नोटेवर रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरची सही असते, त्या पदाला संसदेनं अधिकार दिलाय असं असताना नोटाबंदी जाहीर करून पंतप्रधानांना लूट केली आहे, असा सणसणीत आरोप डॉक्टर आंबेडकर यांनी केला. सभेला शहीद शेख, संग्राम सावंत, श्रावण धेवरे, अस्लम सय्यद, सलीम खेडेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.